मध्य रेल्वेने गुरुवार सतरा जुलै ते रविवार वीस जुलै या कालावधीत हडपसर स्थानकावर नवीन टर्मिनल उभारण्यासाठी मेगा ब्लॉक घेतला आहे. त्यामुळे रविवार वीस जुलै रोजी दुपारची पुणे सोलापूर पुणे इंटरसिटी एक्सप्रेस इंद्रायणी आणि पुणे हरंगुळ लातूर विशेष एक्सप्रेस रद्द करण्यात आली आहे. या मेगा ब्लॉकमुळे काही गाड्या उशिरा धावतील. सोलापुरातून पुण्याकडे निघणारी हुतात्मा एक्सप्रेस वीस जुलै रोजी दौंडपर्यंत धावणार आहे. त्याच दिवशी सायंकाळी पुण्याहून निघणारी हुतात्मा नेहमीच्या वेळापत्रकानुसार सोलापुरात येणार आहे. अठरा व एकोणीस जुलै रोजी रात्री अकरा वाजता पुण्याहून निघणारी पुणे सोलापूर अनारक्षित एक्सप्रेस आणि पुणे हरंगुळ लातूर विशेष एक्सप्रेस या दोन्ही गाड्या हडपसर स्थानकावर थांबणार नाहीत. तसेच वीस जुलै रोजी मुंबई तिरुवनंतपुरम एक्सप्रेस ही गाडी मुंबईहून रात्री अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी निघणारी असून ती गाडी तीन तास उशिरा धावेल, याची प्रवाशांनी नोंद घ्यावी असे आवाहन मध्य रेल्वे प्रशासनाने केले आहे.